आप्पा दसपुते हे खामपिंपरीवरून प्रभू आडगावात आले आहेत, तर चापडगावला चहा पिण्यासाठी नुसते जात असतात रोज, पण आज 1:30 वाजलाय, हे प्रभू आडगावमध्येच आहेत बसलेले. एक यांना विचारा. होय. अय आपा, हे किती वाजता चहा प्यायला जाऊ शकतात आता? होय. तर शेतकरी मित्रांनो, आपले दीपक बटुळे, प्रभू आडगावचे सरपंच, हे आता तुम्हाला आजच्या पावसाबद्दल काय नुकसान झाली आणि किती दुःख झालंय याबद्दल चांगली माहिती देणार आहेत.
पावसामुळे भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नद्या नाल्यांना या ठिकाणी तुडुंब भरलेलं आहे. तशाच पद्धतीची परिस्थिती शेतीची देखील झालेली आहे. शेतीचे सर्व पिकं पाण्याखाली गेलेले आहेत. कापूस असेल, तूर असेल, त्याच्यानंतर ऊसाचं पीक असेल आणि खास करून अद्रकीची शेती देखील या ठिकाणी वायाला.